संभाजीनगरमधील पैठण शहराचा पाणीपुरवठा हा दोन दिवसांपासून बंद आहे. पाणीपुरवठा बंद असल्यामुळे आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. उशाला धरण असताना शहराला मागील दोन दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. अनेकांना खासगी टँकर विकत घ्यावे लागत आहेत. नगर परिषद प्रशासनाने तात्काळ उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्न हा नेहमीच भेडसावत असतो. मराठवाडा असल्यामुळे दुष्काळी भाग आहे खरं तर, मात्र आता तिथे पाणी पुरवठा बंद झाल्यामुळे आंदोलनाचा इशारा देखील नागरिकांनी दिलेला आहे. अधिकची माहिती.
नक्की ज्यांनी जर बघितलं धरण उशाला कोट घशाला अशी म्हणण्याची वेळ जी आहे की आता छत्रपती संभाजीनगरच्या पैठणकरांवरती आले आहे. पैठणमध्ये जर बघितलं तर सर्वात मोठा मराठवाडा महाराष्ट्र जो आहे तो प्रकल्प जायकवाडी प्रकल्प आहे आणि पैठणमध्ये जर बघितलं तर भीषण पाणी टंचाई जाणवत आहे आणि दोन दिवस जो आहे तो आता पैठणकरांना पाणी बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर बघितलं तर पैठणकरांना धरण उशाला कोट घशाला अशी म्हणण्याची वेळ आहे. पैठणचं धरण जर बघितलं तर अक्षरशः हाताने पाणी घेता येईल असं त्यांच्या नजदीक आहे. मात्र त्या गावातील नागरिकांना देखील आता पैठणमध्ये शहरामध्ये पाणी विकत घ्यायची परिस्थिती त्यांच्यावर ओढवली आहे.
जी
सध्या जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सध्या जर बघितलं तर सर्वसामान्यांच्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्या प्रश्नासह जर बघितलं तर गुराढोराचा पाण्याचा प्रश्न देखील आता ऐरणीवरती येत आहे. त्यामुळे जर बघितलं तर नागरिकांना आता पिण्याच्या पाण्याचं आता जनावरांना देखील पाणी विकत घेऊन आता द्यावं लागत आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे नागरिक आहेत त्यांच्या खिशाला कुठेतरी भुर्दंड सहन करावे लागत आहे. तसंच जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील जवळपास दहा ते पंधरा दिवसाआड पाणी भेटत आहे. यावरती महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, कुठल्याही उपाययोजना करत करत येत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे जर बघितलं शहरातील नागरिक जे आहे त्यांनी थेट आता आंदोलनाचा इशारा देखील आता प्रशासनाला दिलेला आहे. त्यांनी
जी विजय, जसं बघितलं गेलं तर पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला देखील गळती तिथे लागते. या संदर्भात नगर परिषदेकडून किंवा पालिकेकडून कोणती उपाययोजना केली जात नाहीये का? कारण तांत्रिक बिघाड होणं ही तर सामान्य गोष्ट आहे आणि त्या संदर्भात उपाययोजना गर होणं गरजेचं आहे, कारण खासगी टँकर बोलवून पाणी मागवावं लागतं, हे खरं तर भयावह आहे खरं बघायला गेलं तर.
नक्कीच. आणि जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी जी पाईपलाईन आहे तिच्यात जर बघितलं तांत्रिक दुरुस्ती जे आहे आठवड्यात कमीत वेळ कमीत कमी दोन दिवस जे आहे तो आता पाईपलाईन दुरुस्ती करण्यात जातो आणि तसं पैठणला देखील तिची परिस्थिती आहे. मात्र या ठिकाणाहून जर बघितलं जायकवाडीवरून मराठवाड्याला पाणी पुरवठा केला जातो, त्या ठिकाणी पाणी सुरळीत जातं.
जी
मात्र ज्या ज्या ठिकाणचं हक्काचं पाणी आहे त्या नागरिकांना आता पाणी विकत घेण्याची परिस्थिती त्यांच्यावर होती. कारण कधी पंप जो आहे तो बंद होतो, कधी मोटर दुरुस्ती राहते आणि बिघाड जर बघितलं तांत्रिक बिघाड जो आहे तो या पाईपलाईनमध्ये घडत असतो. मात्र याकडे प्रशासनाने आता कानाडोळा करत असल्याचे देखील बोलले जात आहे आणि त्यामुळे जर बघितलं नागरिकांची मोठी फरफड झालेली आहे.
जी
अनेक वेळा जर बघितलं तर आठवड्यात एक ते दोन वेळेस जे आहे तो यामध्ये तांत्रिक बिघाड आपल्याला पाईपलाईनमध्ये किंवा मोटरीमध्ये होताना बघतो आणि त्यामुळे जो आहे तो नागरिक जे आहे ते आता कुठेतरी नैराश्याची भूमिका जी आहे ते प्रशासनाच्या वतीने प्रशासनाला व्यक्त करत आहे.
जी जी विजय, अजूनही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.